Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सोशल मीडियावर हिंदुत्ववादी संघटनांचा आक्रमक सूर. पोरं नाही ऐकणार, मिरवणूक इथूनच जाणार. रामनवमी मिरवणुकीसाठी पारंपरिक मार्गावर ठाम, पोलिसांचा हम भी है तैयार इशारा. येत्या शनिवारी होणारी श्रीरामनवमी मिरवणूक पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. सकल हिंदू समाज आणि हिंदुत्ववादी संघटनांनी पारंपरिक मार्गावरूनच मिरवणूक काढणार असल्याचा इशारा सोशल मीडियावर दिला आहे. पोरं नाही ऐकणार, मिरवणूक इथूनच जाणार अशा थेट शब्दात भूमिका मांडण्यात आली आहे. दुसरीकडे जिल्हा पोलीस प्रशासनाने मात्र नव्या मार्गालाच परवानगी देण्याची भूमिका घेतली असून कायदा सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर तोफखाना परिसरात शुक्रवारी दंगा काबू प्रात्यक्षिक करत हम भी है तैयार असा आक्रमक संदेश दिला आहे. कोतवाली पोलीस ठाण्याजवळून पारंपरिक मार्गाने मिरवणूक काढण्याची तयारी हिंदुत्ववादी संघटनांनी सुरू केली आहे. या मार्गाचा तपशील सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला असून मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन कार्यकर्त्यांना करण्यात आले आहे. परिणामी पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये थेट टक्कर होण्याची शक्यता गडद झाली आहे. पारंपरिक मार्गावरून मिरवणुकीसाठी राजकीय स्तरावरही हालचालींना वेग आला असून थेट मुख्यमंत्र्यांकडून परवानगी मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले आहेत. पुढील 48 तास निर्णायक ठरणार असल्याने संपूर्ण शहराचे लक्ष आता या निर्णयाकडे लागले आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.